आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. बाबरी मशीद पाडली तेव्हा raj thackeray कुठे होते? मंदिरासाठी यात्रा सुरू होती तेव्हा राज ठाकरेंचं काय सुरू होतं, असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला. शिवसेना पक्षप्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी शिवसेना खासदारांसाठी वर्षा या निवासस्थानी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या बैठकीत उद्धव ठाकरेंनी खासदारांना कानमंत्र दिला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी भाजपकडून करण्यात आलेल्या विविध आरोप आणि टीकेवरूनही सेना प्रवक्त्यांना सूचना दिल्या आहेत. आरोप करणाऱ्या भाजपच्या प्रवक्त्यांवरती तुटून पडा, सगळ्यांना सडेतोड उत्तर द्या, त्यांचं हिंदुत्व कसं बोगस आहे हे सगळ्यांना दाखवा आणि आपली कामं लोकांपर्यंत पोहोचवा, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. शिवसंपर्क अभियान दुसरा टप्पा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण इथे होणार आहे. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी मार्गदर्शन केलं. पक्ष संघटनात्मक चर्चा झाल्याची माहिती बैठकीनंतर संजय राऊतांनी दिली. सरकारच्या कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं संजय राऊत म्हणाले. शिवसेनेच्या शिवसंपर्क अभियानाचा दुसरा टप्पा 25 आणि 26 मे रोजी सुरू होतोय आणि त्याच्या पूर्वतयारीसाठी शिवसेनेच्या कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश इथल्या सर्व जिल्हा संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांची शनिवारी शिवसेना भवनात बैठक होतीये. यावेळी मुख्यमंत्री uddhav thackeray शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ऑनलाईन मार्गदर्शन केलं जाणार आहे. मनसेचे नेते अमित ठाकरे औरंगाबादमध्ये दाखल झालेत. औरंगाबादमध्ये त्यांचं मनसे कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. अमित ठाकरे हे हॉटेल रामा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये पोहोचलेत. दरम्यान औरंगाबादमध्ये दाखल होताच अमित ठाकरे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. औरंगाबादमध्ये 1 मे रोजी होणाऱ्या raj thackeray यांच्या सभेपूर्वी राज यांनी इफ्तार पार्टीत सहभागी व्हावं असं निमंत्रण एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी दिलं. शिवसेना, भाजप आणि मनसेमध्ये हिंदुत्वावरून चढाओढ सुरू असल्याचंही जलील यांनी म्हटलंय. मशिदीवरील भोंग्यांचा प्रश्न हा हिंदू आणि मुस्लिमांमधील प्रश्न नसल्याचं सांगत सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आदेशाचं पालन व्हावं असं देखील जलील यांनी म्हटलंय. औरंगाबादच्या पोलीस आयुक्तांची भेट घेतल्यानंतर ते बोलत होते. सध्या राज्यामध्ये भोंग्यांवरून राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. काही जणांचं योगी भोगीवरून मतपरिवर्तन झालंय, त्याचं संशोधन व्हायला हवं अशा शब्दात संजय राऊतांनी नाव न घेता राज ठाकरेंवर टीका केली. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्याकडून नियमांचं उल्लंघन झाल्यास ठाकरे सरकार राजद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का असा सवाल भीम आर्मीकडून विचारण्यात आलाय. raj thackeray यांच्या सभेविरुद्धची याचिका औरंगाबाद खंडपीठानं फेटाळली आहे, तर याचिकाकर्त्याला 1 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. हा दंड 3 दिवसात भरण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत.
मनसे हा भाडोत्री पक्ष आहे अशी जहरी टीका शिवसेना खासदार विनायक राऊतांनी केली. तर मुख्यमंत्री 8 जूनला औरंगाबादच्या त्याच मैदानावरती सभा घेणार असल्याची माहिती विनायक राऊत यांनी दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची भेट घेतली. विदर्भ दौऱ्यावरती असलेल्या पवार आणि वळसे पाटलांनी नागपुरात गडकरींची भेट घेतली आणि या भेटीत विदर्भातील रखडलेल्या प्रकल्पांना निधी देण्यासंदर्भात चर्चा झाली. नागपुरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आभा पांडे यांच्या प्रभागातील विकास कामांचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांनी नितीन गडकरींच्या घेतलेल्या भेटीविषयी माहिती दिली आणि रस्ते विकासासाठी निधीची मागणी केल्याचं सांगितलं. 5 महिने संप करून कोणाचा फायदा झाला असा सवालही त्यांनी उपस्थित केला. राणा दाम्पत्याला कोर्टानं दणका दिलाय. राणा दाम्पत्यानं घरचं जेवण मिळावं यासाठी कोर्टात याचिका केली होती, मात्र ही याचिका कोर्टानं फेटाळली. त्यामुळे राणा दाम्पत्याला कारागृहातल्याच जेवण जेवावं लागतंय. पुढील काळात देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील असा पुनरुच्चार भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केला. कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा इथे स्वामी विवेकानंद सहकारी पतसंस्थेनं उभारलेल्या श्री लक्ष्मीदेवी उद्यानाच्या उद्घाटन प्रसंगी पाटील यांनी हा विश्वास व्यक्त केला. राष्ट्रवादी सहकार मोडीत काढण्याचा प्रयत्न करतंय, हळूहळू सगळे कारखाने दावणीला बांधण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा दावा देवेंद्र फडणवीसांनी केला. तर राष्ट्रवादीची काही मंडळी खाजगीकरणातून कारखाने आपल्या हातात घेतायत असाही आरोप फडणवीसांनी केला. त्यामुळे शेतकऱ्यांचे सर्व कारखाने हे आपल्या घशात घालण्याचा हा कट उधळून लावला पाहिजे असा इशारा त्यांनी दिला. नांदेडमध्ये ज्या तलवारी पकडल्या गेल्या त्यावरती भाजप नेते राम कदम यांनी वक्तव्य केलं. महाराष्ट्रात दंगली घडवण्याचं कारस्थान सुरू असून हिंदू आणि हिंदू संघटनांना बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे, तर हे षडयंत्र कुणाचं असा सवाल राम कदम यांनी उपस्थित केला. भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी गृहमंत्री अमित शहा यांची सदिच्छा भेट घेतली आणि या भेटीत अनेक विषयांवर त्यांनी चर्चा केली असून या भेटीबाबतची माहिती त्यांनी ट्विट करून दिली. सातारा जिल्ह्यात किसनवीर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून एका सभेत महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री शशिकांत शिंदे यांची जीभ घसरली. त्यांनी भर सभेत एका एकाला घोडा लावण्याची भाषा केली आणि त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. देशात माओवाद विरोधी अभियानामध्ये गडचिरोली पोलीस यांची एक वेगळी ओळख असून ती C60 पथकाच्या जवानांच्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली असून त्यांच्या सगळ्या मागण्या राज्य सरकार लवकरच पूर्ण करेल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
राहुल गांधी यांच्यावर मानहानीचा दावा दाखल करणारे राजेश कुंटे यांना कोर्टानं 1,500 रुपयांचा दंड ठोठावलाय. दंडाची रक्कम कुंटे यांनी मनी ऑर्डरनं राहुल गांधी यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी पाठवली. राजेश कुंटे यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात भिवंडी कोर्टात मानहानीचा दावा दाखल केला, त्याची सुनावणी सुरू आहे. उल्हासनगरमध्ये महावितरणनं सिक्युरिटी डिपॉझिटच्या नावाखाली ग्राहकांना पाठवलेल्या वीज बिलाची मनसेच्या कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयाच्या आवारात होळी करत महावितरणचा निषेध केला. राज्यभरात नागरिकांना नेहमीच्या बिलासोबत सिक्युरिटी डिपॉझिटचं आणखीन एक नवीन बिल महावितरणनं धाडलंय आणि हे वीज बिल रद्द करण्याच्या मागणीसाठी मनसेनं उल्हासनगरमधल्या महावितरणच्या कार्यालयावरती धडक मोर्चा काढला होता. राजकीय संरक्षण पूर्ववत करण्याच्या मागणीसाठी पालघरमध्ये ओबीसी हक्क संघर्ष समितीकडून आक्रोश मोर्चा काढण्यात आला. ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी, बॅकलॉग त्वरित भरावा, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह स्थापन करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. एमपीएससी परीक्षेचा निकाल जाहीर झाला. सांगलीचा प्रमोद चौगुले हा राज्यात पहिला आलाय. याबाबतची घोषणा एमपीएससीकडून करण्यात आली. तर विशेष म्हणजे मुलाखती संपल्यानंतर अवघ्या 2 तासात आयोगानं निकाल घोषित केला. एमपीएससीच्या इतिहासात प्रथमच इतक्या गतिमानतेनं निकाल घोषित झालाय. शरद पवार यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी सिल्वर ओक हल्ला प्रकरणी आरोपी जयश्री पाटीलच्या अटकपूर्व जामिनावर मुंबई सत्र न्यायालयाची सुनावणी पूर्ण झाली. न्यायमूर्ती सादराणी यांनी निकाल राखून ठेवला. यावरती आज दुपारी 3 वाजता सुनावणी होणार आहे. आमदार गणेश नाईक यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल झाले. त्यामुळे नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनच्या आंतरराष्ट्रीय टेनिस कोर्टला देण्यात आलेलं गणेश नाईक टेनिस कॉम्प्लेक्स हे नाव रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. माजी नगरसेविका दिव्या गायकवाड यांनी तशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. येस बँक घोटाळ्याप्रकरणी अटक केलेल्या आरोपी संजय छाबरिया याला 6 मे पर्यंत सीबीआय कोठडी सुनावण्यात आली आहे. मुंबई विशेष सीबीआय न्यायालयानं यावरती सुनावणी केली. मुंबईतल्या बेस्टच्या आगारात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी 52 ठिकाणी कॅन्टीनची व्यवस्था आहे. मात्र यातील 10 कॅन्टीनमधील कंत्राटदारांना बेस्ट प्रशासनानं कंत्राट खंडित करण्याचं पत्र दिलंय. बेस्ट प्रशासनानं नव्या कुठल्या तरी कंत्राटदाराची नेमणूक केल्याची माहिती नाही. त्यामुळे आता या कर्मचाऱ्यांचं नेमकं काय होणार असा प्रश्न उपस्थित होतोय. मुंबईमध्ये लोकल प्रवास करणाऱ्यांसाठी खुशखबर आहे. एसी लोकलच्या तिकिटात कपात करण्यात आली. एसी लोकलच्या तिकीट दरात चक्क 50% भाडं कपात करण्यात आली आहे. एमएमआरडीएनं पुढाकार घेऊन तळोजा एमआयडीसी जुना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 पर्यंतचा प्रस्तावित डीपी रस्ता बांधण्याचा निर्णय घेतलाय. यावरती 100 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे आणि त्यासाठीची निविदा प्रक्रिया एमएमआरडीएनं सुरू केली आहे. ती पूर्ण झाल्यानंतर रस्त्यांच्या बांधकामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तळोजात ये जा करणाऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
प्रवाशांच्या सोयीसाठी सिडकोनं हार्बर लाईनच्या 13 रेल्वे स्थानकांवरती सरकते जिने बसवण्याचा निर्णय घेतलाय. आता फक्त पनवेल रेल्वे स्थानकावरती ही सुविधा उपलब्ध आहे, त्यामुळे लाखो नागरिकांना याचा फायदा होईल. लॉजिस्टिक कामगिरीच्या निर्देशानुसार JNPA देशातील सर्वोत्तम बंदर ठरलंय. लॉजिस्टिक कामगिरीवरती आधारित निर्देशांक यादी नुकतीच जाहीर करण्यात आली. त्यामध्ये सर्वाधिक 84.61 अंक प्राप्त झालेत आणि या कामगिरीच्या जोरावर JNPAने देशातील प्रमुख बंदरांच्या यादीत अग्रस्थान पटकावलंय. वसई विरार महानगरपालिकेच्या परिवहन सेवेत अनियमितता असल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत, त्यामुळे 15 मिनिटाला एक बस सोडण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात आली आहे. भिवंडीमध्ये महापालिका प्रशासनाचा सावळा गोंधळ सुरू असल्याचं दिसतंय. सरकारी जागेतील भव्य अनधिकृत मार्केटला पालिकेकडून अभय मिळतंय, तर दुसरीकडे परिसरात असलेलं विष्णू तळपाडे या आदिवासीच्या घरावरती कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. कोल्हापुरात सीबीआयच्या पथकानं लाच घेताना जीएसटी विभागातील 2 अधिकाऱ्यांना पकडलं. 50,000च्या लाच प्रकरणात ही अटक झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जयसिंगपूरमध्ये सीबीआयनं सापळा रचत ही कारवाई केली. धुळे जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्गावर जप्त करण्यात आलेल्या तलवारीच्या साठ्याप्रकरणी धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी, ATS आणि केंद्रीय तपास यंत्रणा कसून चौकशी करतायत. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन गुन्ह्याच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे शाखेची 2 पथकं चितोडगड तसंच जालन्याला पाठवण्यात आली आहेत. राज्याचे जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख यांच्या पीएवरती झालेल्या हल्ल्याप्रकरणी या हल्ल्यातील मास्टरमाइंड ऋषिकेश शेटे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. गोळीबार प्रकरणी पीए राहुल राजळे आणि विकास राजळे यांच्या फिर्यादीवरून 5 जणांविरोधात सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सादेपूर येथे 19 वर्षीय युवक भीमा नदीमध्ये बुडलाय. उजनी धरणातून भीमा नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात आलंय, त्यामुळे नदीपात्रात पाण्याचा वेग जास्त आहे. पाण्याचा अंदाज न आल्यानं हा युवक बुडला. जळगावच्या बोदवड शहरात नगरपंचायतीमार्फत मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करून जंगलामध्ये सोडण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मोकाट कुत्र्यांनी शहरामध्ये हैदोस घातला होता, त्यामुळे आता नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. नाशिकच्या सटाणा भागात असलेल्या साल्हेर किल्ल्यावरती वणवा पेटला. यावेळी आग अधिकच पसरत गेल्यानं यात वनसंपदेचं मोठं नुकसान झालंय. अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवरती नियंत्रण मिळवलं असून अज्ञात व्यक्तीनं ही आग लावल्याचा अंदाज आहे. भुसावळ शहरातील यावल रोड शासकीय विश्रामगृहाजवळ असलेल्या विद्युत डीपीला आग लागली होती, त्यामुळे नागरिकांची धावपळ झाली. डीपीला आग लागल्याची माहिती मिळाली.
डोंबिवलीमध्ये हॉस्पिटलमध्ये मोठी आग लागली होती. कल्याण शीळ रोडवरील नाहर हॉस्पिटलमध्ये ही आग लागली. 2 मजल्यांवरती आग पसरत गेली. भिवंडी तालुक्यातील काल्हेर येथील ओशियारा माता कंपाऊंडमधील एका केमिकलच्या गोदामाला भीषण आग लागली आणि अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू असून आगीचं कारण समजू शकलेलं नाही. यामध्ये जीवितहानी झाली नाही. पंढरपूरच्या अकलूजमध्ये बुलेटनं पेट घेतला. स्थानिकांनी प्रसंगावधान न राखत ही आग विझवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. जळगावमधल्या चाळीसगाव तालुक्यातील भोरस शिवारात उसाला आग लागली आणि आगीत संपूर्ण ऊस जळून खाक झाला. शेतकरी राजू चव्हाण यांच्या शेतातील ऊस जळला, त्यामुळे चव्हाण कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जाते. वाशिमच्या काटा शिवारातील अशोक तायडे यांच्या शेतातील गोठ्याला आग लागली. आगीत शेती उपयोगी साहित्य जळून खाक झालं, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. जालन्यामध्ये सराफा व्यापाऱ्याला गावठी पिस्तुलाचा धाक दाखवून लुटण्यात आलं. जालना मंठा रोडवरती राममूर्ती शिवारातली ही घटना आहे. रात्री दुकान बंद करून मोटरसायकलवरून जाताना तिघांनी त्यांना अडवलं आणि पिस्तुलाचा धाक दाखवत त्यांच्या जवळील अंदाजे 15 तोळं सोनं दरोडेखोरांनी लुटून पळ काढला. उल्हासनगरमध्ये नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीमध्ये ड्रग्ज आढळल्याचा दावा वाहतूक पोलिसांनी केला. मात्र दुचाकीस्वारांनी हे आरोप फेटाळलेत. विनाकारण मला यात अडकवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप दुचाकीस्वारांना केला. यात वाहतूक पोलीस देखील सहभागी असल्याचा आरोप होतोय. बदलापुरात एका 25 वर्षीय युवकाची दगडानं ठेचून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अखेर पोलिसांनी या हत्येचा उलगडा केला. हत्या झालेल्या युवकाच्या मित्रानंच क्षुल्लक कारणावरून दगडानं ठेचून हत्या केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. हॉटेलमध्ये काम करणाऱ्या वेटरनंच गल्ल्यातून 70,000ची रोकड तसंच सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डीव्हीआर बॉक्स चोरून नेल्याची घटना जळगावातल्या नांद्रा बुद्रुक येथे उघडकीस आली. यात आरोपी वेटर सागर ठाकरेला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात, तसंच चोरलेली रक्कम सुद्धा हस्तगत केली आहे. करमाळा तालुक्यातील केम इथे शेतीच्या वादातून अमोल तळेकर या 23 वर्षीय तरुणाची हत्या झाली. याबाबत 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून यामध्ये 3 आरोपींना अटक झाली आहे. प्रियांका दिवाण यांनी आत्महत्या केली नसून त्यांची हत्या झाल्याचं समोर आलंय. यावरून पोलिसांनी पती पंकज दिवाण, आई आणि बहिणीविरोधात गुन्हा दाखल केलाय. अमरावतीत 20 एप्रिल रोजी प्रियांकाची हत्या झाली होती. बार्शीमध्ये एका विवाहितेला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन छळ केल्याप्रकरणी पतीसह चौघांवर बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच माहेरहून 14 लाख रुपये घेऊन ये असा तगादा या पीडित महिलेकडे पतीसह कुटुंबातील इतर सदस्य लावत होते आणि त्यामुळे पीडितेनं पतीसह चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
धावत्या रेल्वेत चोरट्यांनी वेगवेगळ्या प्रवाशांचा चोरून नेलेला मुद्देमाल मनमाड रेल्वे पोलिसांनी हस्तगत केला. तब्बल 24,19,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून तो प्रवाशांना परत करण्यात आला. रेल्वे पोलिसांनी केलेल्या या कामगिरीबद्दल त्यांचं कौतुक होतंय. बीड जिल्ह्यामध्ये अवैध गुटखा माफियांवरती कारवाई सुरू आहे. माजलगाव तालुक्यातील पात्रूड परिसरात कर्नाटकातून आलेला गुटख्याचा ट्रक जप्त करण्यात आला आणि यात 40 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी ट्रक चालकाला अटक केली असून या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पंजाबच्या पटियालामध्ये शिवसैनिक आणि खालिस्तान समर्थक भिडले. शिवसेनेनं काढलेल्या खालिस्तान मुर्दाबाद मार्चला हिंसक वळण लागलं. यावेळी दोन्ही बाजूंकडून तलवारबाजी आणि दगडफेक करण्यात आली. त्यानंतर शहरात मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला. शीख संघटना आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. दिल्लीमध्ये पुढील काही दिवसात विजेची मागणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिल्लीत लोडशेडिंग होण्याची शक्यता आहे. दिल्लीत 6000 मेगावॅट विजेची गरज लागणार असल्याची माहिती मिळते. जिग्नेश मेवाणी यांना जामीन मंजूर झाल्यानंतर त्यांची सुटका झाली आणि यावेळी त्यांनी संविधान वाचवण्याची कायम प्रयत्न करत सुरू राहणार असल्याचं ते म्हणाले. सचिन पायलट यांनी काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्याकडे मोठी मागणी केली आहे. आपल्याला तातडीनं राजस्थानच्या मुख्यमंत्रीपदी नेमण्यात यावं अशी मागणी सचिन पायलट यांनी केली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. राजस्थानमध्ये पुढील वर्षी अर्थात 2023 मध्ये निवडणुका होणार आहेत. गुजरातमधील अहमदाबादमध्ये भाजपचं कार्यकर्ता संमेलन पार पडलं. यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री आणि भाजपचे अध्यक्ष JP Nadda उपस्थित होते. तसंच कोरोना काळात केंद्र सरकार आणि भाजपनं रस्त्यावरती उतरून जनतेची सेवा केल्याचं नड्डा म्हणाले. इंडोनेशियानं कच्च्या खाद्यतेलाच्या निर्यातीवरती बंदी घातली आणि 28 एप्रिलपासून इंडोनेशियानं याची अंमलबजावणी सुरू केल्यानं भारताची चिंता वाढली आहे. इंडोनेशियानं घातलेल्या बंदीमुळे भारतीय घाऊक बाजारपेठेत पाम तेलाच्या किमतीत वाढ झाली आणि दिल्लीतील घाऊक बाजारपेठेत खाद्यतेलाच्या किमतीत वाढ झाली असून गेल्या 4 दिवसात 8 रुपये प्रति लिटरनं दर वाढलेत. केरळमधल्या कन्नूरमध्ये रेल्वे प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध केला. सर्वे करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना स्थानिकांनी विरोध केला असून यावेळी अधिकाऱ्यांसोबत त्यांची बाचाबाची झाली. अफगाणिस्तानच्या काबूलमध्ये मशिदीसमोर भीषण स्फोट झाला. या स्फोटात 10 नागरिक ठार झाले तर 20 जण जखमी झाले. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होतीये. बहुप्रतीक्षित लगन या चित्रपटाचा दमदार ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला. या चित्रपटाचं दिग्दर्शन अर्जुन गुजर यांनी केलंय, तर सुजित चौरे आणि श्वेता काळे ही नवी युवा जोडी या चित्रपटातून प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. हा सिनेमा 6 मे रोजी प्रदर्शित होणार आहे.
बॉलिवूडमधील चॉकलेट बॉय म्हणून ओळख असणारा सिद्धार्थ मल्होत्रा यांना आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात तो इस्तानबुलमध्ये सुट्टीचा आनंद घेताना दिसतोय. सिद्धार्थचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. मोठ्या पडद्यापासून दूर असली तरी कायमच सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असणारी अभिनेत्री अमृता राव हिचा एक नवा व्हिडिओ समोर आलाय. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून अमृता रावनं एक रील शेअर केली आणि तिच्या या रीलवरती चाहत्यांकडून लाईक्सचा वर्षाव होतोय. आणि या बातम्यांसोबतच वेळ झाली नमस्ते महाराष्ट्रमध्ये आता इथेच थांबण्याची. यानंतरच्या बुलेटिनमध्ये पाहूयात गावाकडच्या बातम्या.